नमस्कार मित्रांनो, मी राजेश चौधरी, आपला शेतकरी मित्र. मित्रांनो, उद्या अठ्ठावीस तारखेपासून आपल्या नाशिक विभागामध्ये जो काय हवामान विभागाने पाऊस सांगितलेला आहे, तर दोन तीन दिवस सलग पाऊस चालणार. तर त्या अशा खराब वातावरणामध्ये आपण आपल्या टोमॅटो पिकाची कुठल्या पद्धतीने काळजी घेतली पाहिजे, तर या मुद्द्यावरती आपण आज बोलणार आहोत. बऱ्याच मित्रांचे प्लॉट चालू आहेत किंवा चालू होण्याच्या कंडिशनमध्ये आहेत, बऱ्याच जणांचे प्लॉट फ्लावरीमध्ये आहेत किंवा काहींचे चालू आहेत आणि फळाची साईज होत नाही आहे किंवा फळाला कलर येत नाही, अशा या सर्व मुद्द्यांवरती आपण आज चर्चा करणार आहोत. तर मित्रांनो, सर्वात पहिले जर आपल्या प्लॉटला पाण्याची आवश्यकता असेल तर आपण पाण्याची पूर्तता करणं फार गरजेचं आहे, जेणेकरून आपल्या प्लॉटला कुठल्या प्रकारच्या पाण्याचा ट्रेस राहणार नाही. जर आपल्या पाण्याचा जर ट्रेस असला, जो काही पाऊस पडेल आणि पावसाच्या पाण्यामध्ये जो काही नायट्रोजन एक्सेस असतो तो पाणी उचलल्यानंतर आपले जे काही फळाची साईज मोठी असते आणि बऱ्याच जणांचे प्लॉट चालू आहेत किंवा चालू होण्याच्या कंडिशनमध्ये आहेत, तर अशा क परिस्थितीमध्ये जर पावसाच्या पाण्याचं नायट्रोजन एक्सेस आपल्या झाडाने उचलला आणि तिथे फळ क्रॅकिंगची अडचण येते आपल्याला, अशा वेळेस आपण आपल्या प्लॉटला पाणी देणं फार गरजेचं आहे आणि त्यासोबतच आपल्या प्लॉटला आपण कॅल्शियमची पूर्तता करणं देखील फार गरजेचं आहे. आणि जर कॅल्शियम जर दिलं तर आपल्या कॅल्शियमची जर कमतरता असली तर आपल्या फळाची जी खालच्या बाजूने जो काळा डाग पडतो त्या काळ्या डागाला आपण ब्लॉसम एंड रूट असं म्हणतो. तर या काळ्या डागाची कमतरतेमुळं, कॅल्शियमच्या कमतरतेमुळे हा काळा डेग डाग येत असतो. आणि दुसरी गोष्ट, आपल्या फळाची क्रॅकिंग देखील टाळायची असेल तर आपण कॅल्शियम देणं गरजेचं असतं. तर अशा ठिकाणी आपण तेरा झिरो पंचेचाळीस एकरी तीन ते चार किलो कॅल्शियम नायट्रेट पाच किलो आणि बोरान पाचशे ग्रॅम एकरी असं द्यायचं आहे. किंवा बॉ कॅल्शियम नायट्रेट द्यायचं नसलं तर आपण टर्बो कॅल्शियम मार्केटमध्ये भेटतं, त्याचं प्रमाण एकरी दोन किलो ड्रीपद्वारे द्यायचं आहे. दोन किलो टर्बो कॅल्शियम, तेरा झिरो पंचेचाळीस तीन ते चार किलो पाचशे ग्रॅम बोरान असं जर एकरी ॲप्लिकेशन ड्रीपद्वारे देऊन घेतलं तर आपल्या फ टोमॅटो फळाच्या खालच्या बाजून जो डाग येणार असतो काळा, तो पण नाहीसा होईल, कॅल्शियमची पूर्तता होईल झाडाला आणि फळ क्रॅकिंगची देखील समस्या येणार नाही. दुसरं एक वरून स्प्रे करायचा आपल्याला शंभर ते सव्वाशे ग्रॅम आपल्याला चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे किंवा मार्केटमध्ये ग्लुकोनोट फॉर्ममधले कॅल्शियम देखील आलेले आहेत, तर त्याची देखील आपण फवारणी करू शकतो. ते एकदम फास्ट झाडाला ऑब्झर्व होतात, झाड ऑब्झर्व करून घेतं कॅल्शियम आणि फास्ट रिझल्ट बघायला भेटतात त्याचेसुद्धा. तर आपण चिलेटेड कॅल्शियम घेतलं तर शंभर ते सव्वाशे ग्रॅम चिलेटेड कॅल्शियम घ्यायचं आहे, त्याच्यासोबत बोरान घ्यायचं आहे आपल्याला स पन्नास ते ऐंशी ग्रॅमपर्यंत. त्याच्यानंतर किंवा आपल्याला त्यासोबत एक कुठल्या प्रकारचं कॉन्टॅक्ट सिस्टमॅटिक बुरशीनाशक घ्यायचं, जर आपण रोको घेणार असेल तर अडीचशे ग्रॅमपर्यंत रोको घ्यायचं आहे आणि त्याचं एक स्प्रे करायचा आहे, जेणेकरून आपल्या फळाला किंवा झाडाला कॅल्शियमची पूर्तता होईल आणि फळ क्रॅकिंग किंवा जो काळा डाग येतो तो येणार नाही. दुसरी गोष्ट, याची या स्प्रेची आपल्याला सेटिंगसाठी सुद्धा मदत होते. हा एक स्प्रे सेटिंगसाठी करू शकता. दुसरी गोष्ट, आपण एक प्लॅनोफिक्स घेऊ शकतो तीस ते चाळीस एम एलपर्यंत दोनशे लिटरसाठी. त्याच्यासोबत आपण कुठल्या प्रकारचे स्टिम्युलंट घेऊ शकतो आणि रोको किंवा बावीस टीन बावीस टीन जर घेतलं तर दोनशे ग्रॅम किंवा अँट्राकॉल घेतलं तर पाचशे किंवा झेड अठ्ठ्याहत्तर घेतलं तर पाचशे, असा दोन तीन आपण जे काही बुरशीनाशक सांगितले त्यातनं एक घ्यायचं आणि स्प्रे केला तर आपल्याला तिथे सेटिंगसाठी फास्ट मदत होईल. सेटिंग जी काही आपली ती फास्ट पास होऊन निघेल. बऱ्याच जणांना जर साईजची अडचण असेल तर साईजसाठी मित्रांनो सिक्स बे आपल्याला घ्यायचं आहे दहा ते पंधरा पी पी एम, दहा ते पंधरा पी पी एमने सिक्स बे घ्यायचं आहे. त्याच्यासोबत आपल्याला डायमोर किंवा हे येतं त्या सी पी पी यू, डायमोर किंवा सी पी पी यू या दोन्हीमधनं कोणतंही एक घ्यायचं आहे आणि ते शंभर ते सव्वाशे एम एलपर्यंत आपण दोनशे लिटरसाठी घ्यायचं आहे. डायमोर किंवा सी पी पी यू शंभर ते सव्वाशे एम एल, त्याच्यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे सिक्स बे पंध दहा ते पंधरा पी पी एम आणि कुठल्या प्रकारचे एक बुरशीनाशक आपण त्याच्यासोबत घ्यायचं आहे आणि त्याचा एक स्प्रे करायचा आहे. असा एक स्प्रे झाल्यानंतर आपल्याला साईजला देखील काहीच अडचण येणार नाही. जर साईज करायची असेल तर अजून आपण ड्रीपद्वारे बेचाळीस सत्तेचाळीस एफ ई येतं मार्केटमध्ये, ज्याच्यामध्ये ॲडिशनल आपल्याला फेरस बघायला भेटतं. तर असं ते दोन ते अडीच किलोपर्यंत आपण देऊ शकतो. त्याच्यानंतर अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस येतं जे इंडिकेमचं, त्याचे देखील आपल्याला बेस्ट बघायला रिझल्ट बे बेस्ट बघायला भेटले. त्याच्यानंतर आपण सुपर फॉस्फेटची निवळी देखील देऊ शकतो. पन्नास किलोची गोणी आपल्याला भिजत टाकायची आहे दोनशे लिटर तिपड्यात आणि ती दोन ते तीन दिवसानंतर सोडायची. त्याच्यामध्ये आपल्याला फॉस्फरिक ॲसिड घ्यायचं आहे एक ते दीड लिटर, त्याचे देखील आपल्याला बेस्ट रिझल्ट बघायला भेटले. त्याच्यानंतर आपल्याला साईजसाठी झिरो साठ वीस देऊ शकतो एकरी पाच किलो किंवा झिरो बावन्न चौतीस देऊ शकतो पाच किलो. अशा प्रात प्रकारे जर आपण जर ड्रीपद्वारे ॲप्लिकेशन दिलं तर आपल्याला साईजला देखील चांगले रिझल्ट बघायला भेटतील. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी की मित्रांना कलर यायला अडचण येते किंवा फळ तिरंगा होतं, एकसारखा कलर येत नाही, एकसारखं पिकत नाही किंवा पोपटी कलर येतोय, तर अशा ठिकाणी आपल्याला आपल्या पिकाला <clears throat> ही कुठलाही आजार किंवा रोग नाही मित्रांनो, तर तो एक अन्नद्रव्यांची कमतरता असते, तर ती अन्नद्रव्यांची कमतरता भरून निघणे फार गरजेचं असतं. तर अशा ठिकाणी आपण जे काही मार्केटमध्ये रानडे कंपनीचं केनेज इस्मिनेल म्हणून येतं, त्याचे आपण जर खालून ड्रीपद्वारे दोन किलो किंवा जास्तीत जास्त तीन किलो, त्याच्यासोबत मॅग्नेशियम सल्फेट पाच किलो असं जर एक ॲप्लिकेशन केलं तर आपल्याला तिथे फळाची चमक आणि कलर एकसारखा येण्यास फार मदत होईल. वरून आपल्याला एक स्प्रे घ्यायचा आहे, मिकमॉल बत्तीस पाचशे ग्रॅम, मिकमॉल व्ही अडीचशे, पो त्याच्यासोबत आपल्याला पोटॅशियम शोनाईट पा पाचशे ते सातशे ग्रॅमपर्यंत घ्यायचं आहे. आणि एक स्प्रे केल्यानंतर आपल्या फळाला चमक, साईज आणि एकसारखा कलर येण्यास मदत होईल. त्याच्यानंतर तिसरी गोष्ट अशी का अशा वा खराब वातावरणामध्ये आणि सध्या टोमॅटोचे रेट फार गडगडलेत, तर आपण कमी खर्चामध्ये एक चांगल्या प्रकारचे पानं टिकवण्यासाठी काय करू शकतो तर स्प्रे. तर मित्रांनो, अशा ठिकाणी आपण बोर्डोची फवारणी करू शकतो किंवा मॅजिक स्प्रेचा देखील फवारणी करू शकतो. आपण मागच्या व्हिडिओमध्ये दिलेले आहेत. मॅजिक स्प्रेची जर फवारणी करायची असेल तर आपण आपल्याला घ्यायचं आहे कॉपर शंभर ग्रॅम, दोनशे ग्रॅम मोरचू सॉरी कॉपर दोनशे ग्रॅम, मोरचूद शंभर ग्रॅम, त्याच्यासोबत घ्यायचं आहे एम पंचेचाळीस चारशे ग्रॅम, असं एकत्र घेऊन त्याच्यासोबत आपण कुठल्या प्रकारची जे आपले काही टोमॅटो पिकावरती बॅक्टेरियल स्पॉट येतात त्याच्यासाठी आपण घेऊ शकतो बॅक्टिक्युल किंवा बॅक्टेरियानाशक येतात मार्केटमध्ये, तर आज सत्तर ते ऐंशी ग्रॅमची पुडी भेटते, ती आपण एकरी साधारणतः दोनशे लिटरसाठी एक पुडी टाकून घ्यायची आहे आणि त्याचा एक स्प्रे करायचा आहे. मोरचूद घ्यायचं आहे शंभर ग्रॅम, कॉपर ऑक्सिक्लोराईड घ्यायचं आहे दोनशे ग्रॅम आणि एम पंचेचाळीस घ्यायचं आहे त्यासोबतच चारशे ग्रॅम, असा एक स्प्रे, त्याच्यासोबतच बॅक्टेरियानाशक असा एक मॅजिक स्प्रे म्हणतो आपण त्याला, तो एक स्प्रे करायचा आहे. किंवा बऱ्याच जणांना मार्केटमध्ये लिक्विड बोर्डो भेटतो, तर लिक्विड बोर्डोची आपण दोनशे लिटरसाठी पाचशे ग्रॅ ग्रॅम घेऊन फवारणी करू शकतो किंवा आपण घरीच बोर्डो तयार करू शकतो. तर बोर्डो तयार करण्यासाठी सहाशे ग्रॅम मोरचूद घ्यायचं आहे, त्याच्यासोबतच आपल्याला घ्यायचं आहे इन्स्टंट चुना चारशे ग्रॅम, सहाशे ग्रॅम मोरचूद इन्स्टंट ग्रॅमची एक पुडी म्हणजे ती चारशे ग्रॅमचीच येते, ती एक पुडी घ्यायची. त्याच्यासोबत आपण बॅक्टेरिया किल किंवा बॅक्टेरियानाशक घेऊ शकतो, त्याचा एक स्प्रे करू शकतो. त्या आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड आणि एम पंचेचाळीस हे दोन्ही एकत्र येतात, म्हणजेच कुप्रोफिक्स ची फवारणी करू शकतो. साधारणतः पाचशे ग्रॅम घ्यायचा आपल्याला कुप्रोफिक्स, त्याच्यासोबतच बॅक्टेरियानाशक किंवा स्टेप्टोसायक्लिनचे पाच ते सहा पुड्या दोनशे लिटरसाठी घ्यायची आणि फवारणी करायची. त्याने काय होईल मित्रांनो, बोर्डो किंवा एस कॉपर आपण क्युप्रोफिक्स सांगितले याची देखील जर फवारणी जर केली तर मित्रांनो याने आपला पाला हा टिकेल. त्या ठिकाणी कॉपरची कोटिंग आल्यामुळे पाला लवकर खराब होणार नाही, त्याच्यावरती बॅक्टेरियल स्पॉट जंतूचा अटॅक होणार नाही आणि पाला व्यवस्थित जर असला तर आपल्या फळाची साईज, चकाकी आणि क्वालिटी चांगली राहील. ज्यावेळेस आपल्या झाडाला पाला व्यवस्थित हिरवागार असला त्यावेळेसच आपल्या फळाची साईज आणि क्वालिटी असते आपल्या फळाला. आपण इतर किती खर्च केला किंवा खतं सोडले, स्प्रे मारले तर त्याचे कुठलेही रिझल्ट येत नाही. साधारणतः आपल्या फळाची क्वालिटी असण्याकरता आपल्या झाडाला हा पाला व्यवस्थित असणं फार गरजेचं आहे. त्यासाठी आपण पाला व्यवस्थित टिकवण्यासाठी व्यवस्थित खराब वातावरणामध्ये योग्य त्याच बुरशीनाशकांची फवारणी केली पाहिजे आणि चांगली कव्हरेज घेतले पाहिजे. आता सध्या टोमॅटोचे रेट फार तुटलेले आहेत मित्रांनो. तर अशा खराब वातावरणामध्ये मार्केटमध्ये अजून खराब माल जर गेला तर अजूनच रेट फार गडगडतील आणि त्यामध्ये आपल्याला काय होईल, मार्केटमध्ये आपण आपल्या पिकाला केलेला खर्च देखील निघण्यास फार अडचण येईल. सध्या तर आपण आपण केलेला खर्चच निघतो, आपल्याला काही प्रॉफिट वगैरे होत नाही आहे, पण आपण केलेला खर्च तरी व्यवस्थित निघाला पाहिजे. याच्याकरता आपण आपल्या पिकाची काळजी घेतली पाहिजे. तर ही सर्व माहिती तुम्हाला आवडली असेल आणि काही अजून अडचणी असतील तर आपल्या व्हिडिओला कमेंट करा आणि व्हिडिओला लाईक करा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.